सिद्धगिरी म्युझियमचं दाखव.
मंडळी, आपण आलेलो आहोत कोल्हापूरच्या सिद्धगिरी म्युझियममध्ये.
कणेरी मठमध्ये.
तर आता मी पूर्ण तुम्हाला बघा, आता हा गेट आहे मेन. हा बघा, फोटोग्राफर सुद्धा आहे तिथे, फोटो काढतायत पूर्ण म्युझियमचं, कान्हेरी मठाचं. तर आता मी पूर्ण तुम्हाला फिरून पूर्ण कान्हेरी मठ दाखवणार आहे. ठीक आहे, तर माझ्याबरोबर फिरा तुम्ही. हा, हे बघा, पहिलीच फोटोग्राफरच आहेत उभे आपले.
बघा जरी
मस्त आहे ना? चला, हे बघा, लहानपणी दारात आपले यायचे देवी डोक्यावर घेऊन त्यांना डोक्या दरवाजात.
कोण यायचे.
तर हे बघा, चापकाचे फटके मारायचे ना, अंगातून रक्त येतं त्यांच्या. पण कसं काही त्यांना लागत नाही ते काही गुपित अजून आपल्याला कळलेलं नाहीये. आणि जी बाई यायची तिच्या कडेवर नेहमी एक मूल असायचं, त्याचं सुद्धा काही कळत नाहीये, पण म्हणजे आता मोठे झाल्यावर आठवतं. अजून सुद्धा बघा मूल दाखवले कडेवर, आणि ही देवी डोक्यावर असते त्या बाईच्या. चला, एंट्री करताना आधी एंट्रीच्या बाहेर बघा आधी ही आधी नगरी, हे गाव दाखवले त्यांनी. छोटस असं गाव बघा कसं वसलंय ना, ते त्यांनी दाखवले. शाळा वगैरे सगळं एवढ्याशा ह्याच्यात बघा सगळं दाखवले. गाव कसं वसलेलं असतं ना, गावी कसं असतं ते सगळं दाखवलंय बघा. किल्ला वगैरे, तटबंदी असल्यासारखं. हे किल्ला नाही, मला वाटतं गेट असावा. तो नांगर बघा, 4 बैलांचा नांगर सुद्धा असतो हे आता कळलंय. आपण तर दोनच बघितलंय ना. सिद्धगिरी म्युझियम आणि ग्रामजीवन. आतमध्ये एंट्री करतोय. हे बघा, हे एंट्री आहे. आज जाऊन बघूया आता पूर्ण कान्हेरी मठ. चला मंडळी, तुम्हाला शूटिंग दाखवते. असं गुंफीसारखं आहे, म्हणजे ना असं कसं भीतीच वाटते आत आल्यावर, सुनसान असल्यासारखं आहे बघा कान्हेरी मठ. पूर्वी कसं शाळा अशा होत्या ना. हे बघा, झाडावर माकड आहे बघा, साप आहे, आणि खाली गुरु शिक्षा देत आहेत बघा. ही आपली पूर्वीची शाळा.
हे बघा, तपश्चर्या करतात ना गुरुदेव, कसं असं ओरिजिनल म्हणजे साक्षात बसल्यासारखं वाटतं. महाभारत लिहित आहेत गुरुवर्य वेदमुनी. वेदमुनी आहे ना, महाभारत लिहित आहेत बघा. महर्षी कनाद आई बरोबर बसलेत गप्पा मारत बघा. आत्ताच्या मुलांना वेळ भेटतो का आई बरोबर बोलायला? मला वाटतं ही गुरुमाता असावी कदाचित. हो ना, म्हणजे वरती बघा असं होल आहे, गुरुदेव आहेत. कॅमेरे सुद्धा बघा, कॅमेरे सुद्धा लावलेले, लावून बघायला हे करतात ना. आणि मूर्त्यांना कसं एवढा खर्च केलाय, पुराण काळापासून आहेत, तर त्यांचं कसं जतन केलेलं चांगलं ना, कारण मग अजूनही खूप खूप पुढची पिढी सुद्धा बघू शकते ना. हे बघा, नारद मुनी सुद्धा आहेत. नारायण नारायण. एवढी शांतता ना की श्वासाचा सुद्धा आवाज येतोय. हे बघा, मस्त. हे धुवून सुद्धा काढले बघा, साफसफाई सुद्धा केली व्यवस्थित. भयान शांतता इथे. हे बघा, गुरुदेव शिकवतायत. आणि तेव्हा सुद्धा बघा मस्ती चालायची मुलांची. हा मुलगा आहे ना, तर त्या पुढचेचं कान ओढते असं दाखवले. म्हणजे बघा मस्ती पहिल्यापासून होते. मुलं म्हटलं की अंगात असतेच ना. विष्णू शर्मा येते, काशी राज्यातील संस्थानातील संस्कृत पंडित होते. हे बघा, मी दिले, वाचून घ्या. हे बघा, गार्गी म्हणून हे आहे ना, आता हे जे मूर्ती आहे ना ती कशाची आहे बघा. गार्गी वाङ्मयात एक तत्वज्ञानी स्त्री स्त्री अत्यंत विदुषी म्हणून हे सर्व तुम्ही वाचून घ्या. ह्याच त्या आहेत गार्गी म्हणून. हंसाला मारलंय, हंसाला मारलंय आणि त्यामुळे त्यांचे गुरुदेव काहीतरी बोलतायत. पारधी आहे वाटतं, पारधीने मारले बाण. हे बघा, कसं यांचं ना जतन नाही रोजची रोज, मला वाटतं ना खरंच साफसफाई वगैरे किती मोठं काम आहे खरंच. त्यामुळे ना आपण सुद्धा अशा गोष्टींचा ना खरंच सन्मान केला पाहिजे, आदर केला पाहिजे की पुढच्या पिढींसाठी हे सगळं जतन करतायत. हे बघा, गुरुदेव काहीतरी ग्रंथ लिहित आहेत आणि त्यांची बायको ना दिवा लावून देते असं आहे ना. ती एक मुलगी आली आणि पटकन घाबरली. मला वाटते शकुंतला बहुतेक, हा शकुंतलाच आहे. हा शकुंतला आणि तिचा मुलगा, मला वाटतं मुलाचं नाव भरत होतं आणि तो सिंहाचे दात मोजायचा बघ, किती हुशार होतो तेव्हा. दुष्यंत शकुंतला बरोबर, आणि तिचा मुलगा ही शकुंतला. तेव्हा कशी शाळा, ही शाळाच आहे पूर्वीची. वाघ सुद्धा यायचे बघा. हे बघा, भुंकणाऱ्या कुत्र्याचं तोंड बंद केलेस तो कुत्रा अर्जुन आणि हा एकलव्य आणि द्रोणाचार्य. सर्वांना या गोष्टी माहितीच असतील, आताच्या मुलांना कदाचित नसतील माहिती. ती धनुर्धारी अर्जुन. आकाशातले चंद्र तारे बघतायत बघा तिघ जण. हे बघा शबरी माता बघा, रामाची वाट बघते, त्याच्यासाठी बोरं घेऊन अजून बसले ती. हे बघा किती प्रेममय भावाने बघा शबरी माता वाट बघते रामाची आणि राम सुद्धा येत आहेत. राम लक्ष्मण. शबरीची वाट बघण्याचं संपलेलं आहे आता. शबरी माता राम येत आहे. प्रतीक्षा संपली शबरीची. हा बघा माता यशोदा आणि कृष्ण कन्हैया कसे गप्पा मारता येतात. त्याच्या मुलांना वेळ कुठे आहे. हे बघा चाणक्य बघा, वरती ओपन ठेवल्यामुळे ना हे बघा कशी हवा सुद्धा येते वरती, वरतून ना डोक्यावर हवा येते, मस्त गार वाटतं. पूर्वी डॉक्टर नव्हते पण वैद्य जे होते ना, हे बघा छातीचे ठोके कसे मस्त आहेत. हे बघा वैद्यकीय शिक्षण देत आहेत.
वैद्यकीय शिक्षण, बापरे, तेव्हा बघा हे सुद्धा होतं. वैद्यकीय शिक्षण बघा. हे तर माहिती नव्हतं. चला, हे तर वाहणारं निसर्गाच्या सानिध्यात सगळं व्हायचं, तेव्हा काय असं हे नव्हतं ना. हे बघा, हे जीवकशस्त्र, डोक्याला काहीतरी हे टाके घालतायत. कसं वाटतं, गुंफेतून गेल्यासारखं वाटतं, एखाद्या गुंफेतून. तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर येताय ना मंडळी? बघा आता आपण गुंफेच्या बाहेर आलो. हे बघा, ह्या गुंफेच्या आता आपण होतो, एंट्री केली ना, आणि आता इथून आपण बाहेर आलो. वरती गरुड आहे, सापाला पकडले त्याने पायामध्ये.